गाइस, नवीन ब्लॉग में स्वागत है. मैं Chetan Mhatre, Chetan Mhatre blog में स्वागत करता है. तर आज चाललो आहे म्हशावर आणि आज आहे 27 तारीख आणि आज आहे म्हसा आणि उद्याचा दिवस आहे, उद्या रविवार आणि आता चाललो आहे म्हशावर आणि फुल मजा येणार आहे. तर आता वाजले 9, सर्व निघाले आम्ही पोरं. तर काल जाणार होतो रात्रीच, तर काल पूर्ण दमलो शर्त्यामध्ये आणि आता निघणार आहे. तर आज चला जाऊया म्हशावर. कारण टेम्पो झाले, टेम्पोने फुल मजा येणार आहे. चला जाऊया. आज आता फायनल पोहोचलो आहे म्हशावर आणि सर्व पाहू शकता तुम्ही गौरवभाई वरती आणि आता मस्त जागा भेटल्या मला इथं. डायरेक्ट चुला बनलेला आहे, पाहू शकता सर्व. आणि तालपत्री टाकतो बसायला आणि आपला समोर सामान इकडे आहे टेम्पोमध्ये. लगेच आपण इथून जेवण सुरुवात करू, नंतर जाऊ जेवण, मग नंतर जाऊ मार्केटमध्ये, जत्रेमध्ये. तर यावर्षी थोडी जत्रा थोडी मजा कमी वाटते मला, जत्रा जरा कमीच आहे, पब्लिक पण कमी आहे एकदम. बघा आता गेलो समजा आता आतमध्ये, आम्ही बाहेरून आलो आहे. चला गेल्यावर आतमध्ये बघू आपण. चला आता मस्त जेवायची, आता कवनाचा प्लॅनिंग चालले. तर गाईत पाहू शकता शिंगा, वाळाच्या शिंगा. संदेश भाईने आणि मी इथं मस्त चुलं बनवलं आणि आग पेटवली आता. या साईडला ते चिकन, संदेश भाई आग पेटवत आहे शिंगासाठी. साईडला गौरव भाई आज आमचा कुक आहे आणि युवराज भाई आणि कर्णदा आणि अनिमेश आणि नाना आणि बाबा गेलेत दर्शनासाठी ना आम्हाला बनवणार जेवायला. संदेश भाई, संदेश भाईला हात काही भेटेन आज. आगाड चांगली लावली ना कुठं तरी. आणि डब्या बाई, डब्या बाई, डब्या बाई, डब्या बाबा. चला गाईस आग पेटवून आता बघू, पेटली तर शेंगा शिजतील, आता राहतील तशाच. पेटू आग चालेल मी. आग पेटली, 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 पेटली. आता अर्धा चिकन दिले दाखवतो मला.
आता आम्ही मार्केटमध्ये, मार्केट जाम गर्दी आहे, मंदिरात पण तेवढीच गर्दी आहे, बाहेर पण तेवढीच गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता चालेल बघू काहीतरी खरेदी करता, थोडीफार खरेदी करू जाऊ.
तो भाई
जाम गर्दी आहे ना, पोलीस बंदोबस्त जाम आहे. रातचे काही टेन्शन नाही तेवढा पोलीस बंदोबस्त.
कोई नहीं लेगा तो वापस दे देना, सब ले लेते हैं.
तर इथं पिसाळले यो कांदा बटाटी कापाची मशीन
खराब है हाँ तो वापस दे देना, वापस दे देना मुझे.
तुला आणि घ्यायची मशीन बघ घेऊन कशी
150, 150 कंपनी का इसमें रेट नहीं करते भाई.
प्राईस नको मग 150 रुपये नको. चल इकडे बघू दे की आकाश पाळणे विकास पाळणे आहेत, तिथे जाऊन बघू चल जरा.
काय करायचं आपल्याला ते मस्कीचा
काय करशील मशीन मिशीन घेऊन.
ते भाई टॅटू करायचा का?
इथं वडापाव आहे, टॅटू आहे,
टॅटू करायचा का? ए यान बसायचा म्हणा, यान बसायचा म्हणा.
गाडी आहे. अनिमेशला याच्या बसायचं तर त्याला इचरा गेले. अनिमेश विचार त्याला, बघ काय बोलत.
अरे त्यानं बसून इथं बारका ना अजून, तर तो बोलतोय बारके पोरांसाठी आहे, तुमच्यासाठी नाही आहे. हे बघूया आणि इकडे जाऊन. इकडे सगळा बंद आहे, पण का आता सगळं बंद ठेवली आहे अनिमेश. सगळी बारकी पोरं पण नाहीत, लय ऊन लागतं. इथं आकाश पाळणा आहे, होडी आहे, स्केटिंग बोर्ड आहे, अजून ट्रेन आहे, अजून आपला मोटू पतलू.
ना दोन.
लय ऊन लागतं.
ए म्हात्रे, गोली मारू का त्यांचं? मारतो का?
गोली मारायची तुला? बघ गोली मार. याला मला गोली मारायला चालली हा ह्यो. याला लेंबीम काही ना, पण अजून इथं फुगं लावून झालं ना. अर्धे फुगं लावताय अजून, नंतर येऊ चल.
50.
सगळं संध्याकाळी चालू होणार बोलत. आम्ही फिरता निसता, बाकी का आता फिरू आम्ही फक्त. जाम गर्दी ना, ऊन रास लागतं. आता का बोलशील आणि या?
ना म्हात्रे, आपल्याला काहीतरी मारायला घ्यायचा काही घेऊ. अशी चोपर वगैरे नाही का काही? चोपर वगैरे हा येत आहेत का? म्हणजे याच्यामध्ये दुसरं काय?
काही ना, इथं काहीच भेटेना आम्हाला. बघून बघून दमलो आता.
दुसरावाला नाही का कोणता?
इथे काही भेटत ना, जाऊ दे, चल पुढे बघू. चल गंगा कोता पाहिजे तुला आशिष?
थांब जरा, बघतो कसा आहे.
गंगा कोता, टिकावत, फावडत
ठेवलाय त्यांनी पकड
आणून घेतले डायरेक्ट.
कसा आहे ना हे? डायरेक्ट घेतशील
जाऊ का तुला पली बिली पाहिजे का?
कसं ना ऑर्डर नको रे.
मग कसा पाहिजे? रास मोठा मार्केट रास. आणि हा दुड्ड, दांड्या, टम, बॅटी सगळा इथं. भाऊ एक तर घेतले हतियार आणि डायरेक्ट गंगवा कोता घेतले भाईनी.
मार बाबा.
आता टोपल्या बिपल्या बघू चला. पण सगळ्यात फेमस मशावली बॅट आणि बॅटी बिटी आहे तिथं सगळं सगळं इथं.
कॅमेरा फिरा CSK सगळा.
हे आपला पूजेसाठी पाठ लागतो तो बी आहे. कोतत गंगवा रास काही बी आहे. आता वर बघू अजून काय काय चाल ठीक आहे. अजून रास काही बी आहे, तो बी बघता तिकडे मिठाई.
तो महिंद्राचा ट्रॅक्टर भेटतो तिथं.
महिंद्रा ट्रॅक्टर नको आपल्याला, दुसरा का आता बक्षी इथं बघू. सगळ्यात फेमस आगऱ्यांची मच्छी, सुक्की, सुकट, बोंबील, भोंग, ब्लँकेट, काही बॅटी घेतले बघ. ए बाला, आज कुठे घेशील तू? कसं चगा मारशील? चगा कसा मारशील आज?
हा.
बॅट घेतले ना तुम्ही?
हा.
बॅट घेतल्यावर कसं चगा मारशील सांग ना आम्हाला.
डायरेक्ट MS Dhoni style.
कुठल्या गावातलं तुम्ही?
आंबेगाव इथलाच आमचं गाव.
हा का, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
हो, धन्यवाद बाबा.
क्रिकेट खेळताना चांगला केला, मस्त केला.
भावा, तुम्ही ब्लॉगर आहेत का?
हो.
ठीक आहे भावा, तुमच्या चॅनलचं नाव सांगा. आम्ही तुमच्या Chetan Mhatre.
Chetan Mhatre आणि गौरव Bhoir.
हा ठीक आहे, आम्ही तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करू.
चला भेटू नंतर, बाय.
हो. बाय.
तर भेटलेली दोन तीन पोरा इथे लावडे आहेत.
फॅन होता आमचं अजून फॅन.
फॅन फॉलोईंग रास आमची. ए आम्ही इथे काहीतरी विकायला लय भारी भारी सगळं वस्तू भारी भारी विकायला, पण लय महाग सांगतात. 250 500 किंमत झाली. हे बा कुत्री आले मस्त हे बघ, कुत्रा बघ कवरा भारी बघ.
250 वाली वस्तूला 150 रुपये घेऊन गेला. अरे कसला मात्र माझ्या गाडीवर
कसला मार्केट भरले ती चिखल बघ कवरा आहे बघ, आवडा चिखल आहे, तर बोलून सोय ना, आवडा चिखल इथं.
इकडे वय इकडे
कोणतं ये मामा मागच्या आलीस तर का चिखल आहे. टप बालदी आपण दाखवतोय ते काही फुटत ना.
डायरेक्ट
इथं कढई आहे, मिठाई आहे,
त्याचा काय करत रास काय बी मात्र राहू दे, मात्र राहू दे, रास काय बी आहे.
लाटणं, ब्लँकेट, रास काही बी आहे.
कोण दुकान आपला बोलून बोलून तोंड दुकान.
मग काही इच्छाच ना हो जायची तर काही जाव काही समजच ना. आणि मी हा हे बघ बैल खरेदी चालली, जोडी जोडी आहे, मस्त बैल आहेत, काही भारी आहेत. फुगा आहेत. तर तुला आता ते भोंगा बोलतो पोलीस एकदम भोंगा वाजवायचा ना बोलतोय. मग भोंगा ठेवले अंगाला पोलीस आहे.
बोल
हा इशे चाललो, इशे रस्ता आम्हाला आहे बैल मस्त बघ, मस्त दिसत, लय भारी भारी बैल इथं आहेत.
बोल.
ता बघू पुढे आता काय ब्लँकेट बिंकेट सगळा व्यवस्थित आहे.
हेलो, कृपया इधर रेंज नहीं है, हम कवर क्षेत्र के बाहर.
चला पुढे भेटू आता आपण. आपल्याला लागणारी वस्तू लग्नाला उखल ती पण आहे. आता झाल्या बैलांची सामान बघायला, पट्ट, दोर, धागा, ज्या काय असतं ना ते सगळ्या की बैलांचं वस्तू सगळ्या इथे भेटतात. तेव्हा इथे भेटतात. बघू काही भेटला तर चांगला घ्याव, चांगला असं वाटेल काही.
जय श्रीराम.
जय श्रीराम. इथे गुलाल आहे, आपल्याला माहिती आहे बैल जिंकला आपल्याला गुलाल लागतोच, तर गुलाल बी इथं. आणि हारत ना ते बोलत हप्ता हप्ता भरत ना हार, हार बीर लय भारी आहेत. ते बैला दिसत ना, आई दिसली दिसली बैला. आता बैलांना जवळ आता आले आम्ही बैला बघायला, पण जशी पाहिजे तशी बैला नाही इथं इथं आणि इथं तवला जायला इथं कटाला ऊन लागतं.
तिकडं
इथं इथं मस्त आहे सगळं व्हाईट अँड व्हाईट. हो चला बैला पण नाही त्या वर्षी, ऊन पण जाम लागतं ना, त्यामुळे लोका कमी येले.
त्याची शिंगाडा भारीत ना.
आता आता जेवण बनवायला घेतलंय, बहुतेक झाले जेवण बनवून. आणि आता आम्ही आलो बैला बघायला. तर कर्जा आणि अनिमेशनी बैला बघून गेले, आता आता आम्हाला दाखवायला घेऊन आलेत. तर ना छोटा बैल आहे, तो आवडला आहे ना, बघूया, आलो तर परफेक्ट. बघू, इथं जोडीचा भाव चालू आहे इथं. ते बघू शकता तुम्ही, आझाद बैल आहेत.
ड्रायव्हर घेसर वाले.
हे सर्व साईडला बैल आहे इथं. तर गाईच पाहू शकतात, हा बैल बघितला आता आम्ही. तर हा मग पसंत झालेला आहे बैल. तर चालून दाखवत ताई आम्हाला, हे चालून दाखवत आहेत. आणि इकडं आमचा ग्रुप. तर साईडला तर हा बैल घ्यायचा इच्छा चालू आहे. या साईडला व्यवहार चालू आहे, बघूया काय होतंय. सर्व साईडला बघू शकतात यांची बैल आहेत दावणीला. या साईडला आहेत, तिकडे आहेत दोन. हे पण दोन बघितले होते, या थोडा फॉल्ट निघाला म्हणून कॅन्सल केला मी आता.